व्यक्तिमत्व विकासात हस्तांदोलन याला खूप महत्त्व आहे. आपण जेव्हा समोरच्या व्यक्तीला पहिल्यांदा भेटतो, या भेटीमध्ये जेव्हा आपण शेकहँड करतो किंवा हस्तांदोलन करतो, यावेळेला आपण एक काळजी घ्यावी लागते. ती म्हणजे आपण जेव्हा समोरच्याच्या हातामध्ये हात देतो तेव्हा हात थोडासा हलकासा हातात घेतल्यानंतर हलकासा दाबायचा, अगदी हलकासा प्रेमस्पर्श आणि थोडासा हलकासा दाबणे, या दोन गोष्टी तिथं कराव्या लागतात. पण काय होतं, बहुतांश वेळेला व्यक्तिमत्व विकासाचं मार्गदर्शन घेतलेले अथवा कुठून तरी कुठून तरी वाचलेले असे काही युवक अथवा युवा पिढी जेव्हा ही गोष्ट त्या ठिकाणी करायला पाहते तेव्हा माझ्याकडं आत्तापर्यंत अशा काही गोष्टींच्या माध्यमातून मला कळालेलं आहे की हे थोडं चुकतंय. काय चुकतंय म्हणत असाल तर हात धरल्यानंतर एकदम धरून करकचून आवळला जातो आणि जोरात इम्प्रेशन पाडण्याचा प्रयत्न केला जातो. पण तसं काय नसतं मित्रांनो. असं केल्यामुळं बहुतांश वेळेला समोरच्या व्यक्तीचा हात, आता माझ्या हातात अंगठ्या आहे, अनेक लोक अंगठ्या घालतात आणि अशा वेळेला जर हात धरून दाबला तर त्याला ती कळ त्याच्या मेंदूपर्यंत जाते आणि तुमचा इम्प्रेशन पडण्याऐवजी निगेटिव्ह इम्प्रेशनच पडतं. आणि त्याचबरोबर काही वेळेला काही लोकांचे हात इतके नाजूक असतात, मुलायम असतात की तुम्ही ते जोरात धरून दाबले तर ते लाल भुबुंद होतात आणि त्यांना ते सहनही होत नाही. त्यासाठी व्यक्तिमत्व विकासामध्ये हस्तांदोलन करत असताना आपलं निगेटिव्ह इम्प्रेशन कुठं पडतं आणि कुठं कशा पद्धतीनं आपण वागलं पाहिजे याची पूर्णपणे काळजी आणि सुरक्षा घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.